बंद दरम्यान शांततेच्या मार्गाने निघालेल्या मोर्चाला गालबोट लागले असून राहुरी शहरातील नवी पेठ इथं काही आंदोलकांनी दोन दुकानांची तोडफोड केल्याची घटना दिनांक अठरा डिसेंबर रोजी दुपारच्या दरम्यान घडली. यामुळे शहरात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. परभणी तसेच बीड जिल्ह्यात घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आरपीआयच्या वतीनं राहुरी शहरात बंदचं आवाहन करून निषेध मोर्चाचं आयोजन केलं होतं. या दरम्यान आरपीआयच्या शेकडो कार्यकर्त्यांनी राहुरी बस स्थानकपासून मूक मोर्चाला सुरुवात केली. शहरातील नवी पेठ, पृथ्वी कॉर्नर, आडवी पेठ, शुक्लेश्वर चौक, शिवाजी चौक मार्गे मोर्चा निघून शनी चौक इथं निषेध सभा घेतल्या. नंतर मोर्चा पुन्हा नवी पेठ मार्गे बस स्थानककडे जात असताना नवी पेठ येथील काशीद यांचे बापू हलवाई व जेजूरकर यांचे जे जे इलेक्ट्रॉनिक्स हे दोन दुकान चालू होतं. यावेळी काही आंदोलकांनी उघड्या असलेल्या दोन दुकानांवर हल्ला करत दुकानांची तोडफोड केल्याची घटना घडली. मात्र आरपीआय तालुका अध्यक्ष विलास साळवे व काही आंदोलकांनी शांततेची भूमिका घेत हल्ला करणाऱ्या कार्यकर्त्यांना शांतता राखण्याचं आवाहन केलं. मात्र शहरातील व्यापाऱ्यांनी एकत्र येऊन पोलीस ठाण्यात धाव घेतली होती. या घटनेमुळे शहरात काही काळ तणाव निर्माण झाला होता. यानंतर आरपीआय तालुका अध्यक्ष विलास साळवे, सुनील चांदणे, बाळासाहेब जाधव, सागर साळवे, निलेश शिरसाट, अरुण साळवे, व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष प्रकाश पारख, देवेंद्र लांबे, सूर्यकांत भुजाडी, सुनील सुराणा, संजीव संजू उदावंत आदींसह व्यापारी तसेच आंदोलक यांच्यात चर्चा होऊन या घटनेवर पडदा टाकण्यात आला. दुपारी उशिरापर्यंत राहुरी शहरातील बाजार बंद दिसून आला.
राहुरी व्यापारी असोसिएशनने बंद ठेवण्याचं आव्हान आपल्याला बहुजन समाज पार्टीचं पत्र आलेलं होतं. त्या अनुषंगाने आपण बारा वाजेपर्यंत बंद ठेवलेलं होतं. पण ह्याच्यामध्ये एक गालबोट असं लागलेलं आहे की त्यांनी निवेदन देऊन परतीचा प्रवास जावा होता, त्या परतीतल्या प्रवासामधले त्यांचे जे काही कार्यकर्ते होते, आता त्यांना पण ते कार्यकर्ते माहिती नाही आहेत, त्यांच्याकडनं हा प्रकार झालेला आहे. विलास नानांनी याबाबत दिलगिरी व्यक्त केलेली आहे आणि बाळासाहेब जाधव पण इथं आलेले आहे, त्यांनी पण दिलगिरी व्यक्त केलेली आहे. भविष्यामध्ये असा प्रकार होणार नाही अशी त्यांनी ग्वाही दिलेली आहे. तरी सर्व व्यापाऱ्यांना विनंती करतो मी की सगळ्यांनी आपापले व्यवहार चालू करा.
व्हिजन प्लस न्यूजसाठी मीनाश पटेकर, राहुरी.